नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या दोन वाजता आपल्या सर्वांना सर्वात महत्त्वाचा एक संदेश घेऊन येतोय, तो म्हणजे M C C all India quota पंधरा टक्के fifteen percent all India quota government संपूर्ण भारत देशामधील असणाऱ्या गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजेसमधील किंवा बी डी एस कॉलेजेसमधील पंधरा टक्के कोटा, त्याचबरोबर डीम्ड युनिव्हर्सिटीमधले पंच्याऐंशी टक्के मॅनेजमेंट पेड सीट्स, पंधरा टक्के all in non residential Indian N R I quota, त्याचबरोबर AIIMS, JIPMER, A F M C त्या तसेच आपल्या सर्व असणाऱ्या सेंट्रल युनिव्हर्सिटीचा रिझल्ट दुसऱ्या राऊंडचा पब्लिश झालेला आहे. त्या तो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पेस्ट केला आहे, आपण सर्व त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. यानंतर एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे आपला ऑल इंडिया रँक किंवा रोल नंबर आपण सर्च करू शकता. आपला रोल नंबर किंवा ऑल इंडिया रँक सर्च केल्यानंतर आपल्या कॉलेज समोर आपल्या कॉलेजचं नाव येऊ शकतं. कॉलेजचं नाव आणि संपूर्ण पत्ता येईल आणि तुमचं कोणत्या कोट्यामधून सिलेक्शन झालेलं आहे, ऑल इंडिया कोट्यामधील तुमचा S C, S T, O B C, O E W S आणि ओपन या पाच कॅटेगरीमधून सिलेक्शन झालं आहे, किंबहुना मॅनेजमेंट पेड सीट्समध्ये सिलेक्शन झालेलं आहे, किंबहुना नॉन रेसिडेंट इंडियन्स याच्यामधून सिलेक्शन झालेलं आहे. या संदर्भातला कोटा आपल्यासमोर येणार आहे आणि त्यानंतर आपलं सिलेक्शन झालं असं समजायचं. कदाचित जर समजा तुम्ही ऑल इंडिया रँक टाकल्यानंतर तुमचा रँक जर याच्यामध्ये सापडला नाही तर मात्र शंभर टक्के आपण असं लक्षात घ्यायचं की आपलं सिलेक्शन झालेलं नाही. आपण जे चॉईस फिलिंग दिलेलं आहे त्या चॉईस फिलिंगपेक्षा मेरिट हाय लागलेला आहे. सर्वात महत्त्वाचा संदेश या निमित्ताने एक नोटिफिकेशन एम सी सीने मेडिकल काउन्सिलिंग कमिटीने पब्लिश केलेलं आहे, ते पण आत्ताच आहे. तर उद्या सकाळी अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या दहा वाजेपर्यंत जर तुम्हाला या प्रोव्हिजनल रिझल्टच्या संदर्भामध्ये काही जर डिस्प्यूट असतील तर तुम्ही एक मेल I D दिलेला आहे M C C results query at the rate Gmail dot com या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला आपले आपले काही त्याच्यावरती चॅलेंज असेल तर करता येऊ शकणार आहे. बऱ्यापैकी शंभर टक्के आजपर्यंतचा इतिहास पाहता कसल्याही प्रकारच्या क्वेरीज येत नाही. ऑल इंडिया लेवलवरती जो लिस्ट बनवलेली असते ती अगदी प्रॉपर बनवलेली असते. आजचा जो रिझल्ट आहे हा प्रोव्हिजनल मानला जातो, परंतु बऱ्यापैकी हा फायनल होईल. हा फायनल रिझल्ट कदाचित आज संध्याकाळ उद्या अकरा वाजेपर्यंत येऊ शकतो आणि त्यानंतर एक लिंक जनरेट होईल, ॲक्टिवेट होईल आणि त्या लिंकवरती आपल्याला आपल्या सर्वांचं जे काही अलॉटमेंट लेटर आहे ते आपल्याला सेकंड राऊंडचं अलॉटमेंट लेटर जनरेट होईल. ते सर्वजण डाउनलोड करून आपल्याला रिपोर्टिंगचं टायमिंग उद्यापासून अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून ते पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जवळपास आपल्याला आठ दिवसाचा कालावधी आहे. यामध्ये विहित वेळेमध्ये आपण सर्वांना ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि जो काही कॉलेजचा फीचा पेमेंटचा डिमांड ड्राफ्ट घेऊन आपल्याला प्रत्यक्षात ॲडमिशनला जायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा टॉपिक इकडं असा होतो की बऱ्याच वेळा आज रिझल्ट लागल्यानंतर अठरा सप्टेंबरपासून ते पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला रिपोर्टिंग करायचं, म्हणजे प्रत्यक्ष कॉलेजवरती जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. याच्यामध्ये दोन प्रकार असू शकतात. एक तर सीट अलॉटमेंट नाही होणं आणि सीट अलॉट होणं. आता सीट अलॉटमेंट नाही झालं तर काय करता येईल, तर त्यांनी काही करायचं नाही, थर्ड राऊंडमध्ये जाऊन परत आपल्याला फ्रेश चॉईस फिलिंग करायची आहे. थर्ड राऊंडचा ज्यावेळेस चॉईस फिलिंग किंवा ऑप्शन फॉर्म फिलिंग येईल त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये चॉईस फिलिंग करायची आहे. त्यानंतर सीट अलॉटमेंटच्या संदर्भात म्हणजे तुम्हाला या कॉलेजमध्ये एखादं या राऊंडमध्ये कॉलेज मिळणं, त्याला आपण सीट अलॉटमेंट म्हणतो किंवा निवड यादीमध्ये तुमचं नाव असणं असा त्याचा अर्थ होतो. त्याच्यामध्ये एकूण तीन ऑप्शन्स उपलब्ध होतात. एक तर पहिली गोष्ट जॉईन करणे, म्हणजे कॉलेजवरती जाऊन रिपोर्टिंग करणे आणि फ्रीज करणे. फ्रीज करणे म्हणजे आपण कॉलेज फायनल करणे, म्हणजे त्याला आपण स्टेटस रिटेन्शन फॉर्म असं महाराष्ट्राच्या भाषेमध्ये म्हणतो, परंतु तिकडे आपण फ्रीज करणं असं म्हणतो. म्हणजे याचा अर्थ असा की दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज आपल्याला जॉईन करायचंय आणि ते फ्रीज करायचंय, म्हणजे ते फायनल करायचंय, तिथून पुढच्या प्रोसेसमधून बाहेर पडायचंय, त्याला आपण ते कॉलेज फ्रीज करणं असं म्हणतो. त्यानंतर अलॉटमेंट नंतर दुसरा ऑप्शन जो आहे त्याला आपण जॉईन करणं आणि नंतर अपग्रेड करणं असं म्हणतो. जॉईन करणं म्हणजे प्रत्यक्षात कॉलेजवरती जाऊन ॲडमिशन घेणं आणि त्यानंतर अपग्रेडेशनसाठी थर्ड राऊंडसाठी जाण्यासाठी विलिंगनेस ऑफ बेटरमेंट याच्यासाठी येस असं म्हणून लिहिलं तर आपल्याला थर्ड राऊंडमध्ये आपल्याला नंतर चॉईस फिलिंग करता येतं आणि दुसऱ्या अपग्रेडेशनसाठी तुम्हाला जाता येऊ शकतं. तिसरा ऑप्शन असतो की अलॉटमेंटमध्ये नाव येऊन सुद्धा तुम्ही जर जॉईन नाही केलं तर ते डिक्लाइन होतं. म्हणजे डिक्लाइन होते म्हणजे काय, आपण जॉईन नाही केलं तर तुमचं सिक्युरिटी डिपॉझिट जे आहे ते दोन लाख पाच हजार असेल, किंबहुना ऑल इंडिया कोट्याच्या पंधरा टक्क्यासाठी भरलेलं जे दहा हजार डिपॉझिट किंवा इतर कॅटेगरीसाठी पाच हजार डिपॉझिट आहे हे फोरफिट होणार आहे आणि तुम्ही प्रोसेसच्या बाहेर फेकले जाणार आहे. म्हणजे तुम्ही जर आत्ता ह्या अलॉटमेंटमध्ये जर लिस्टमध्ये नाव आलेलं असेल आणि तुम्ही त्या वेळेमध्ये पंचवीस तारखेच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत कॉलेजवर जाऊन रिपोर्टिंग किंवा प्रत्यक्ष ॲडमिशन नाही घेतलं तर तुमचे पाच हजार रुपये किंबहुना दहा हजार रुपये किंवा डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी असणारं हे दोन लाख रुपये डिपॉझिट आपलं जप्त होणार, त्याला फोरफीचर ऑफ डिपॉझिट असं म्हटलं जाते. आता बऱ्याच वेळा ह्या अलॉटमेंटच्या बाबतीमध्ये दोन प्रकार असतात. एक तर पहिल्यांदा अलॉटमेंट होणं, म्हणजे पहिल्यांदा अलॉटमेंट म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये काही कॉलेजेस मिळाले नाही, आता आपल्याच राऊंडमध्ये याच राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे, यांच्यासाठी जॉईन करणे आणि फ्रीज करणे म्हणजे फायनल करणं. दुसरा जो आहे तो जॉईन करणं आणि अपग्रेडेशनसाठी थर्ड राऊंडमध्ये जाणं, आणि तिसरा जो आहे ते कॉलेजचं मिळालेलं सीट सोडणं. सोडणं म्हणजेच काय होतं की तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता आणि तुमचं डिपॉझिट आहे ते मात्र फोरफिट होतं. मात्र फोरफिट झाल्यानंतर थर्ड राऊंडसाठी सुद्धा परत फ्रेश दोन लाख रुपये भरून किंबहुना ऑल इंडिया कोट्यासाठी पाच हजार किंवा दहा हजार रुपये डिपॉझिट भरून आपल्याला परत एंट्री करता येऊ शकणार आहे. सेकंड टाइम जर आपल्याला अलॉटमेंट झालेलं असेल, याचा अर्थ काय बघा, दुसऱ्या वेळेस आपल्याला अलॉटमेंट होते. उदाहरणार्थ पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज अलॉटमेंट झालेलं असेल आणि तुम्ही ते फ्री एक्झिट म्हणून सोडून दिलेलं असेल, तर हे आत्ता परत एकदा अलॉटमेंट झालेलं असेल तर त्याला आपण सेकंड टाइम अलॉटमेंट असं म्हणूया. म्हणजे दुसऱ्यांदा अलॉटमेंट झालेलं असेल तर त्याच्यामध्ये ते फायनल तर करता येऊ शकतं किंवा अपग्रेडेशनला जाता येऊ शकतं. पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं असेल, त्या कॉलेजमध्ये जाऊन आपण ऍडमिशन घेतलं, ओरिजिनल डॉक्युमेंट आणि फीज दिलेली आहे. तिथून पुढे दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला आता अपग्रेड होऊन दुसरं कॉलेज मिळालेलं असेल आणि परत तेच कॉलेज जर समजा तुम्हाला जॉईन करावं लागेल, नाही जॉईन केलं तर मात्र प्रोसेसच्या बाहेर पडणार आहात. पहिल्या राऊंडमध्ये मला मिळालेलं कॉलेज चांगलं होतं, पण आताचं कॉलेज मला चांगलं नाही, मी देत या कॉलेजला जाणार नाही असं चालत नाही, कारण सेकंड राऊंड हे अपग्रेडेशन झाले. अपग्रेडेशन झालं असेल तर तुम्ही त्या कॉलेजला जाणं बंधनकारक आहे. पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज जरी तुम्ही जॉईन केलेलं असेल किंवा ॲडमिशन घेतलेलं असेल तरी सुद्धा ते तुमचं सीट दुसऱ्याला अलॉट झालेलं आहे आणि तुम्हाला मात्र हे सीट घेणं बंधनकारक आहे. कदाचित हे नवीन कॉलेज नवीन राऊंडमध्ये म्हणजे दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज जर तुम्ही नाही घेतलं तर तुमचं डिपॉझिट पण फोरफिट होईल आणि हे कॉलेज पण तुमचं जाईल आणि पहिलं तर ऑलरेडी आपलं कॉलेज गेलेलं असतं. थर्ड राऊंडमध्ये तुम्हाला जाता येणार नाही, प्रोसेसच्या बाहेर पडता. त्याच्यासाठी तुम्हाला परत एकदा फ्रेश दोन लाख पाच हजार भरून आपल्याला त्याच्यामध्ये एंट्री करता येऊ शकणार आहे. एवढंच. याचबरोबर सर्वात महत्त्वाचा आणखी एक संदेश या निमित्तानं देता येऊ शकतो की तुम्हाला सेकंड राऊंड अलॉटमेंट झाल्यानंतर ते कायमस्वरूपी फायनल पण करता येतं. त्याला आपण फ्रीज करणं असं म्हणतो किंवा रिटेन्शन फॉर्म भरून देणं असं म्हणतात. बऱ्याच वेळा आत्ता जर समजा सीट अलॉटमेंट नंतर अलॉटमेंट झालीच नाही आणि आपल्याला नंतरच्या प्रोसेसमध्ये पण जायचं नाही आहे तर काय करता येते, तर काही करायचं नाही. इथून पुढे चॉईस फिलिंग नाही केली की मात्र आपलं जे डिपॉझिट भरलेलं आहे ते डिपॉझिट आपल्या संपूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर दीड ते दोन महिन्यानंतर आपोआप तुमच्या अकाउंटवरती ज्या अकाउंटवरून पैसे गेलेले आहेत त्या अकाउंटवरती डिपॉझिट परत मिळणार आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी अशी वेगळी प्रोसेस करण्याची आवश्यकता नाही. बऱ्याच वेळा सेकंड राऊंड नंतर आपल्याला काय काय करावं लागेल तर ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि हे जे लिस्टमध्ये नाव आलेलं त्या कॉलेजचं अलॉटमेंट लेटर आणि विहित जो वेळ वेळ दिलेला फीज आहे त्या फीजचं आणि पेमेंटचा डी डी काढून तुम्ही कॉलेजवरती जायचंय आणि रिपोर्टिंगच्या वेळेमध्ये आपल्याला प्रत्यक्ष जॉईनिंग करायचंय. तुम्हाला जर बेटरमेंटसाठी जायचं असेल तर बेटरमेंटसाठी येस म्हणू शकता, नसेल तर तुम्ही फ्रीजसुद्धा करू शकता. एकंदरीत M C C all India quota M B B S B D एसच्या एम्स जिपमरपासून ते ऑल इंडिया कोटा पंधरा टक्के आणि डीम्ड कॉलेजच्या सर्व सीटच्या राऊंड टूच्या संदर्भातल्या सर्व नियमावली आणि प्रोसेसच्या संदर्भातला हा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासमोर आणला होता. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने.